नमस्कार मित्रांनो, सर्व कामगारांना स्मार्ट रेशन कार्ड द्या, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या यंत्रणेला सूचना. काय म्हटलेलं आहे बातमीमध्ये जाणून घेऊया. याच्यामध्ये मित्रांनो, जे काही स्थलांतरित कामगार आहे त्याच्यावरती लक्ष यांनी केंद्रित केलेलं आहे. कोणत्या राज्यातील ते आले असतील तर येथील धान्य त्यांना मिळायला हवा, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आहे. यांनी सोमवारी जो आहे आढावा बैठकीत प्रशासकीय यंत्रणेला सूचना दिलेल्या आहे. आगामी वर्षात 25 लाख नव्या लाभार्थ्यांची सार्वजनिक वितरण यंत्रणेसाठी समावेश करून त्यांची ई-KYC करण्याची सूचना दिलेली आहे. तर नवीन जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा शिधापत्रकाच्या ज्या नवीन लाभार्थ्यांनी अर्ज केला त्यांना शिधापत्रक मिळणार आहे आणि त्यांचं ई-KYC करायचं सुद्धा म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी विविध विभागांच्या पुढील 100 दिवसाच्या प्रास्ताविक कार्य आराखड्याची सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आढावा घेतला. मागील 6 महिन्यात एकदाही अन्नधान्य उचल न केलेला, ज्यांनी 6 महिन्यापासून अन्नधान्य उचल केलेलं नाही अशा शिधापत्रिकांची तपासणी करावी. शिधापत्रिकेमधून मयत व्यक्ती वगळण्यात याव्यात. 100पेक्षा जास्त वय असणाऱ्या लाभार्थ्यांची फेरतपासणी करावी. तसेच संगणकीकृत न झालेले 14 लाख लाभार्थ्यांचे नाव शिधापत्रिकेत समाविष्ट करण्याची मोहीमसुद्धा राबवायची असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर जे काही शिधापत्रिका आहे त्याच्या संदर्भात संपूर्ण यांनी जे आहे याच्यामध्ये म्हटलेलं आहे की जे व्यक्ती मयत झालेले आहे त्यांची नावं वगळण्यात यावे. 100पेक्षा जास्त यांचं वय आहे त्यांची फेरतपासणी, 14 लाख नवीन जे लाभार्थी आहे त्यांचे नाव समाविष्ट करणे, अन्नधान्य वाटपामध्ये लाभार्थ्यांना योग्य प्रमाणात धान्य वाटप व्हावे यासाठी सर्व रास्त भाव दुकानांमध्ये इलेक्ट्रॉनिक वजन काटे बसवावे. सर्व जे काही शिधा धान्य वाटपच्या दुकानात इथं इलेक्ट्रॉनिक वजन काटं लावायचे सुद्धा निर्देश दिलेले आहे. सर्व शिधा पत्रिकाधारकांना स्मार्ट शिधा पत्रिकांचे वितरण करण्यात यावे. लाभार्थ्यांना वेळेत अन्नधान्याचे वितरण होण्याच्या दृष्टीने एक गाव एक गोदाम उभारण्याची कार्यवाही सुद्धा सुरू करावी असं सुद्धा म्हटलेलं आहे. वाहनांचे जिओ टॅगिंग करावे. अन्नधान्य वाटपामध्ये एक देश एक शिधापत्रिका धोरण राज्यात राबवण्यात येत आहे. एक देश एक राज्य एक शिधापत्रिक असं धोरण जे आहे राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थलांतरित जे मजूर आहे त्यांना अन्नधान्य वाटपामध्ये प्राधान्य देण्यात यावे. गरजू लाभार्थ्यांना सण उत्साहात साजरा करता यावा यासाठी राज्यात सणासुदीच्या काळात आनंदाचा शिधा वाटप करण्यात येतो. या आनंदाच्या शिधा वाटपाची एक दिनदर्शिका तयार करण्यात यावी असं सुद्धा म्हटलेलं आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे आवास योजनेबद्दल सुद्धा माहिती येत आहे. आवास योजनेमध्ये बघा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत किमान 13 लाख घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी लवकरच घरकुल लाभार्थ्यांना पहिली 450 कोटी रुपयांचा हप्ता वितरित करण्यात येईल.
ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी, गतिमान, दर्जेदार अंमलबजावणी व लोकसभातून महाआवास अभियान राबवण्यात यावे. तसेच आवास योजनेतील प्रत्येक घर हे सौर ऊर्जेवर करण्यात यावे. तर आवास योजनेतील जे काही घर असणार आहे ते आता सौर ऊर्जेवर असणार आहे. तर हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे. तर हे मित्रांनो, हे सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.